तर भाई नमस्कार सर्वांना, माझा जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी तुमचा लाडका Tanmay Patil पुण्याचं स्वागत करतोय माझ्या नवीन यूट्यूब व्लॉगमध्ये. डायरेक्ट व्लॉग सुरू केला आहे आपल्या गाडीवरनंच, कारण की आपल्या इथे फुल भाई रस्त्याची कंडिशन बेकार आहे. त्यामुळे आपण चाललो ठाण्याला. ठाण्याला थोडं काम आहे माझं, तो काम आवरू आणि मग नंतर आपण डायरेक्ट तुम्हाला कनेक्ट होऊ. तर चला बस आपलं सिग्नल आहे, सिग्नल थोडं पार करू आणि मग तुम्हाला एकदम कचकमध्ये कनेक्ट होऊ. हा का, चलो भाई बिंदा, जय महाराष्ट्र. तर मित्रांनो आता कसं लेन्स बसलं, मगापासून झुमवं ठेवली लेन्स, त्यामुळे नीट दिसत नव्हती. आणि आता आपण केले सुपर वाईल्डवर एकदम लांबचा प्रवास. काय आता कसं दिसतंय आवाज बिवाज क्वालिटी बघा, जाम दिवसानंतर चालू केली ब्लॉगिंग, त्यामुळे थोडा आवाज ऊपर नीचे हो सकता है, संभाल के लेने का क्या बोलते हैं. हां, आता आपण आला डायरेक्ट डोंबिवली वेस्टचा ब्रिज कचकन कुचकन खाली उतरून डायरेक्ट वेस्टला झाल्या. जायचा ठाण्याला आपल्याला एक काम आहे, सिक्रेट काम आहे, तो आपण तुम्हाला सांगणार नाही, तो धमाका आपण तो नंतर देऊ. एकदम बोलतो ना कमिंग सून कमिंग सून नाही का, डायरेक्ट धमाका जातो धमकन असा. तर चला, तर भाई आता आपण डोंबिवली वेस्टला ना, वेस्टला आले अरे भाई बघ यो स्टॅच्यू नाही बघला तर भाई काय बघलं, सम्राट अशोक चौक. इथून निघा सरळ सरळ निघला गेल पटरी, पटरीच्या परत टपरी, टपरीच्या परत डायरेक्ट मानकोली ब्रिज. काय ना, मी तुमचा Tanmay Patil. काकी काकी साईड हो ना बाबू, बुलेट कचकन उरते क्या बोलते. बघा भाई नुसता धडधड धडधड चालते. हा चला, तर जाम दिवसानंतर आज शूट करायला घेतले, त्यामुळे साप धुंदल वगैरे धांदल बिंदल पंबल पिंबल सगळं एकदम होतं, काय बोलायचं सुचत नाही. कारण की बहुतेक हा व्लॉग शूट करून मला कमसे महिन्याच्या वरती झाला, अजून एक महिना झाला कामामुळे, काही पर्सनल कामामुळे ब्लॉग टाकता आला नाही आहे त्यामुळे. आणि त्याच्यानंतर मला तर वाटतं 3-4 महिने आधी बहुतेक तरी मोटो व्लॉग शूट केला असेल मी, त्यानंतर कुठे गेलोच नाही. दादा दोन का दाखवतो थांब जरा. हां, तर त्यामुळे सध्या गोप्रोचा पण काही सेट केलं नाही आहे मी, अँगल बिंगल मला माहीत नाही सध्या तरी कसा येतोय काय येतोय, पण ॲडजस्ट के दिल में क्या बोलते पब्लिक, करूंगे ॲडजस्ट. काय चुकलं बिकलं तर भाई सांगा कसा कचकन भाई, असं करा तसं करा. तुम्ही सपोर्ट कराल तरच आपण मोठं व्हावं ना भाई, तुम्ही नाही सपोर्ट करता मग कसा व्हायचा. तुम्ही सपोर्ट करता आपण चंद्रावर जाऊ, नाही तर मग इंद्रावर पण नाही. ईशात टन मला बघ समोर ओले दादा पटापट चल, ट्रेन बी आली ना, फाटक पडला की विषयच खतम व्हायचा. त्यामुळं हे बघा दिसतो आपण, दिसतो का नाही कचको.
फाटक तर परलेलंच बघा. डायरेक्ट आता येईल झुकझुक झुकझुक अगीन गाडी, धुराच्या रेषा हवेत माडी, पलती झाडे पाहूया मामाच्या गावाला जाऊया. असं करत करत आपण सध्या आलेलो आहे वेस्टच्या ब्रिजवर, वेस्ट WESTच्या ब्रिजवर. जस्ट थोडा थांबू, बघू गाडी कशी येते. भाई, इथं बघ कामं चालू आहेत. समोरून आलेली आहे ट्रेन. ट्रेन म्हणजे तुम्हाला माहिती आहे का, झुकझुक गाडी म्हणजे TRAIN. ही सेमी इंग्लिश आहे होतं ना, त्यामुळे असं बोलायला लागतं. ही बघ पॉम पॉम करत आले. ट्रेनचे फास्ट गाडी पळू कमी. हे बघ कसं बघतं बघ. या जग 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 यातून येतात पटऱ्या असतात ना ट्रेनच्या. नशीब मी या लहानपणी मी क्रिश बनलो असतो ना, ट्रेनचे पहिलं पळालो असतो सुसाट. त्या सामने बघा सगळी विचार करताना पोरं विचार करतो भाई यो यो कॅमेरा बिमेरा गोप्रो बिप्रो लावून चालले पुरं. आता जसे ब्रिज उठल कसे दनादन झगडं, जसे काय झगडायला चालले अशी पेटतील बघ. दनादन गाड्या चालू केल्या आणि आता युद्ध चालू होईल बघ. तिकडूनची लोक इकडं, इकडूनची लोक तिकडं. अजून चालूच झालं नाही, उचललं नाही बिर्री य बॅरिकेड. उचल रे बाला उचल, हुशार. आणि दोन्ही साईडला सेम गाड्या बघू शकता तुम्ही. शर्यत जमलेली आहे. मामा तिकडे रेडी आहे आणि मामाने सिग्नल दिलेला, अजून एक गाडी येणार वाटतं ना. मामा बापू बापू गाड्या सोडा, बापू गाड्या सोडा ना. बापूने सोडलेल्या गाड्या ना. पोरं पोरं कशा कचकन कचकन निघल्या बघ गाड्या. ये दनादन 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 दनादन. यो दादा फक्त हलवलं चालले. चल पटकीन, तसा नाही बाई. यो पण इथपर्यंत आता भेटू डायरेक्ट ब्रिजवर. काय टाटा. समोर तुम्ही बघू शकता आलेला आहे डोंबिवली मानकोली ब्रिज. हे ब्रिज बघल्यावर म्हणा हे भाई क्लास मुंबई बिंबईची आठवण येतो. कसला कचक ब्रिज आहे बघ यो. थांब थोडं नीट सेट करून दे आपल्याला गोप्रोला, म्हणजे सगळ्यांना क्लिअर दिसेल, क्लिअर काय.
अरे चर तमाई मी यो खंडाला घाट, तुझ्या नावाचा माझ्या मनात ध्यास, अरे डोंगराची माझी माऊली, अरे डोंगराची माझी माऊली, येतो या दर्शनाला, आई तुझ्या दर्शनाला करळे डोंगरावर दयाचा राणा.
ना बघ कशी गाडी पलतं आपली कचको ना. ब्रिज बघ, इकडचा पण व्ह्यू बघ भाई, समोरचा पण व्ह्यू बघ ना. आता गाडी आहे पाचवे गेलो ना, रप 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 डंग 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 डंग. दादा चालले काहीतरी जेवण ना. आपण भाई वाऱ्याच्या वेगावर कोणाला शोध देणार आहे का आपण आता सांग. विषय कसा माहिती आहे का, Tanmay Patil बोलते ओनली 4944. थांब जरा मागं हात लावून बघून ना, हेल्मेट बरोबर आहे का? हां बरोबर बरोबर आहे. आपण कसं ते अजून एक हेल्मेट बनवलं जायचं आपल्याला तिकडं बनवायला, म्हणजे त्याचा तुटले ग्लास तर आपल्याकडे बनवून नाही ना. आपल्याला डाऊन घ्यायचं ऑल नाईट, ऑल नाईट म्हणजे म्हणून एक तो भाई तो रात्री बी चालतो, पुरी रात चालतं, टेन्शन नाही. जस्ट ब्रिज खपलेला आहे. अरे बाबा आई ग, सुरई गाव सारसगाव ना. आता कसं माहिती आहे का, यो रोड बघला ना मला लई भारी वाटतं ना, की असं रोड पाहिजे, असं रोड असतं ना चालवायला गाडी लई मजा येते. शपथ सांगतो, मजा म्हणजे एकदम सुंदर सुंदर, जसा मोगरा सदा कोलीचा चादना तरा ही जाई जुई वाऱ्याशी बोले असा. आता पुरं गाणी बोलत नाही ना, कॉपीराइट येतील. आपण भाई एक नंबर सिंगर, पण काय करणार, लोक आपल्या गाणी ऐकत नाही. मग भाई हे बघ, ही नवीन खरेदी आपली हा का, त्याची कचको खरेदी आहे बघ. माझ्या विषयी इकडले लोढा धाम, लोढा विलेज. अरे गाड्या लागली नुसतं Innova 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 म्हणजे भाई एक लेगसी आहे. आणि आपण सध्या लालू आपली, आपण लालू खूप दिवसानंतर राईड करतोय. नुसतं ब्रिज ब्रिज इथं मग कशी पोरा बिरा बसले बघ. म्हणजे कसं माहिती आहे का विषय पोरापोरीचा, ही आपण काय, आपण अखंड सिंगल, आपल्याला काय आहे का सांग. अखंड म्हणजे लय सिंगल, लय सिंगल म्हणजे लय सिंगल, म्हणजे विचार करा त्याच्यावरती सिंगल म्हणजे सिंगल. मग बाजूने ब्रिज सरलाय आपण भाई. चेतक कसं पळतं बघ, चेतक चेतक दगडा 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 दगडा. ला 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 आपले लालूचे पुरं कोण नाही भाई. लालू लालू आहे, लालू is a प्यार, प्यार is a Lalu, Lalu is a danger माणूस, डेंजर घोडा is a Lalu. कशी आपली इंग्लिश. आणि समोरले ट्रॅक्टर, ट्रॅक्टर दादा थांब जरा, दोघं बी लाल हवं एक तर. मग कसा विषय आपला माहिती आहे का. आता इथून आपण थोडा वेळ बंद करू आणि डायरेक्ट ठाण्यामध्ये विण्यामध्ये गेल्यावर आपण खोलू ना, मग बघू कसा विषय होतो त्या का. चला पब्लिक, जय श्रीराम.
ना आता आपण जस्ट मानकोली उतरलो खाली, दोन तीन गावात सर्व पुरवल्यावर लागले ट्राफिक. ट्राफिक कारण काय म्हणते कचकन टन ना मोस्टली मोठ्या मोठ्या गाड्या पचकनच ते मुलं ना. आपण कसं होतं आपण हळूहळू जायचं, आपल्याला कसली घाई आहे. मग आपण हेल्मेट घेतले, हेल्मेटच्या आतमध्ये आपण फेस मास्क घेतले, म्हणजे कसं म्हणते काला व्हायलाच नको आपण. भाई ही आतमध्ये जेले घुसले नाही भाई, घेसतं घेसतं टन घेसतं. ये भाई ये हलोच ये, कारण आपण कचकन जागा काढू, म्हणजे कसं माहिती आहे का, नाही तर नंतर भेटणार नाही जागा आपल्याला. अशा अशा या आल्या ना तर मग कसं व्हायचं आपला. आपण हळूहळू जागा काढून जाऊ, आपल्याला काय कसे इलेक्ट्रिक बिलेक्ट्रिक येतात बघ कचकन. मग घाई करायची नाही, घाई केली की सब भांडी बिंडी फुटली. येतं तर बघावं तेव्हा हमेशा ट्राफिकच असतं. आणि आवडी मोठी ढला नाही तर कचकन गाड्या खाली जाणं चढताना ना चढताना भाई पट्टीचा ड्रायव्हर होता तिथं, पट्टीचा ड्रायव्हर तो दाखवतो बघ, बघ तरी तुम्हाला येताना दाखवीन. तिथं चढताना ना लई बेकार हालत होतं. आणि कशी इंडियावर उभी आहे बघ, इंडियावर भाई, इंडियावर थार ही आपले ह्याच्या नसलीच पाहिजे. हेल्मेट का इंडियावर झाला, थार झाला, ही आपले गोठ्या नसली ना म्हणजे भाई लई मोठी गोष्ट आहे का. कवा ना कवा तरी झाव आपण. इंडियावर झाला, थार झाला, रुबिकॉन झाली भाई, हे लक्झरी गाड्यामध्ये मजा नाही, ती हे गाड्यामध्ये मजा आहे, सांगू का खरं म्हणतो. आणि आपल्याकडे टिकणार बी नाही मोठ्या मोठ्या गाड्या, आपण आपले चालले डेंजर. कचकन पाय दिलं का एक्सेलेटर पण घेतली, चौथा घेणं पाचवा घेणं उरली गाडी, असं आपलं काम. ते मला आई साहेब, आई साहेब, राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ साहेबांचा विजय असो नक्कीच. आई साहेब एकविरा माते की जय, आई माऊलीचा उधो उधो, बरं येडूसरी की जय, आई केलंबा देवीचा उधो उधो. पण आता जस्ट आपण उतरल्यावर हे बघ, यो यो सांगतो तुम्हाला, यो एक टायमाला इथं गाडी चालवायचं पण उतरवायचं, त्यामुळे लई इथं डेंजर हाल होतं, लई हलवलं गाडी उतरावं लागतं. पण हे साईडच्या कसं डायरेक्ट ट्रक कचकन ट्रक येतात भाई, फुल रपकन येतं ना, झपकन येताना. यो बघ यो बघ यो बघ यो बघ, दिसला का तुम्हाला? हे हे भाई ट्रकवालं झालं, बसवालं झालं, हे कोणला कोणला असणार आहेत का सांग, याकूच शकत नाही. हे यांच्या मर्जीचा राजा असतान, किंग असतान, भाई असतान, मग ते थोडं धीर घ्यायला मागत नाही. ते आमचा डायरेक्ट असतं का वाघ आला. त्यामुळं निघूया आपण पुढे पुढे हळूहळू आपल्या दिशेने जातात थांब. तर यो कुठं दाबो तिकडे चालले का रे? सिग्नल तर दे बाई, सिग्नल बिग्नल नाही दिलं का तुम्हाला? मग सिग्नलचे ए तुला सिग्नल नाही का रे?
निघलो आता आपण त्या वाऱ्याच्या वेगानं पलतो या मथुर बैल आट्याला. कसा कचको ना आता निघलो ना, इथे लावलेली आग ना झालेला धूर भाई फुल ना ना ना. समोर डोंगर बघा कसा, डोंगरावर मुंब्रा देवीच हाय स्थान, बाई बसली गो थाटान या मुंब्रा शैरान,
आई बैसली गो थाटन या मुंब्रा शैरान.
कसा वाटला गाणे आपला? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनल आहे Tanmay Patil 4944, तुमचा ख्यात विख्यात चॅनल, तुमचाच मी Tanmay Patil, one of the best. कसं माहिती आहे का, रपारप जाऊ ना सपासप याव, म्हणजे असं नंतर आपण टेन्शन राहणार नाही ना बाई, त्यामुळे. चला आता कसं माहिती आहे का दादा, थांब जरा, इन टेम्पलिश घेतले म्हणे. हां असा विषय आहे ना. म्हणजे सूर्यदेव बघा, सूर्यदेव
भरला ढगाने नेला भाला हो, भरला ढगाने नेला भाला, पाणी पडतंय ग डोंगराला, तुझ्या दर्शनाला येणं झालंय ग, फक्त थांबले आडोशाला.
फुल बघा शहर यो बाई कसा शेड बोलल तसा ना. रस्त्याची हालत बघा बाई, अशी गाडी उऱ्या मरत ना. यो बोलतो एक्सप्रेस हायवे का काय. आता यो ब्रेकर बघा इथं कचकच गाडीत दणकन आपटतं ना भाई, दुसरं काही नाही पण भाई हालत खराब होतं ना असे रस्त्यावर. एक टू व्हीलरवाला लागलं तर काय करणार भाई, म्हणून ना आपण आलेलो आहे नाही. बघ बुटा बिटा कशी बघ आपली आहेत का नाही कटको. आपण फक्त चाललेलं या वाटेवरी, वाटेवरी चालत जावे, चिंता नको कशाची. कसा वाटला आपला सुविचार? लिखता लिखता लिखिता रचता रचिता मी चौथा तन्मय दादा पाटील, गोलोली गाव, कल्याण शहर. ना आपला वाजता फोन फोन न उचलू शकत, रोडवर गाडी थांबवली कचकन पोलिसाला मागच्या पचकन फोटो करणार तर काय करणार भाई. त्यामुळे नंतर जो मला कॉल करत आहे या टायमाला त्याने कृपया नंतर कॉल करावे अशी तुम्हाला ईश्वरचरणी प्रार्थना, अशी तुम्हाला मी हात जोडून नम्र विनंती करतो. कृपया आम्हाला दुविधामध्ये टाकू नका. या that's call emergency service. मी इंग्लिशचा खाता विख्यात आहे भाई, लय डेंजर डेंजर आहे. आता तुम्हाला वाटत असेल यो गाडी काय बरोबर तर भाई तुम्हाला समय असं विचार करा की याला यार लागले, कारण शपथ नंतर म्हणा आज काही सुचू नाही. आज मी नुसतं असंच हेल्मेट घेतले, गोप्रो लावले आणि काम होतं ठाण्याला जायचं होतं ट्रेनमध्ये, पण मी निघलो बाईकवर विचार केला नको जाऊन दे ट्रेनमध्ये, एक अर्धे महिना झालं ब्लॉग न टाकला आज टाकू, त्यामुळे मी जस्ट हेल्मेट बिल्मेट घेतले, बुटा बिटा घेतली या निघले. तरी अख्खा आपला गिअर्स नाही घेतलं कारण जाऊन दे विचार केला कशाला त्यामुळं. म्हणून तर भाई सांभाळून ज्या कसा माहिती आहे का, ज्या माझ्या मनाने ते मी बोलत चालले आहो. तुम्ही मला यारा समजाल काही समजा समजा चालेल, फक्त एक एरियाला एक लाईक करून जा, एक सबस्क्राईब करून जा, शेअर करून जा. पक्की लोक बघून दे, पक्की लोक बघले का समजा. बघ धाबावाले मुंबईचा धाबा, मुंबई धाबा कसा बघ, धाबा आहे का भाई? धाब्यावर क्रीन लावून नाही, खाली धाबा भाई. आता आपण आपटकलो ट्रॅफिकमध्ये ना, समोर मग आपली पिवली परी कशी निघले. हा आता गरम रास व्हायला लागले, खरं सांगतो लई गरम व्हायला लागले. गरम म्हणजे एक असतं गरम, एक असतं रेगिस्तान गरम. रेगिस्तान गरम व्हायला लागले म्हणजे तुम्ही समजू शकता आता आपल्याला किती गरम होते ते. त्यामुळे there is a lot of money. ते या कुठं आला यो लॅब कधी वेगळं आलं. कष्ट हेच भांडवल, म्हणून कष्ट करत राहा. कष्ट कराल तर फल एक ना एक दिवस नक्की मिळेल आणि कष्टाचं फळ कधीच वाया जात नाही, लक्षात ठेवा भावांनो. म्हणून तो नेहमी कष्ट करा, कष्टाशिवाय पर्याय नाही या जीवनाला, वळण नाही. अरे बाबू थांब जरा, आपण चांगली ऑफर टाकली गाडी. अरे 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 अरे, हा वरती धरून दे गाडी, खाली नको. दादाने उतरवली गाडी, दादा उतरवली, दादाची पॉवरफुल गाडी आहे ना म्हणून दादाने उतरवले. आपली काही कमी पॉवरफुल आहे का भाई? लालू बोलतो लालू, गोरा गोरा. ते बघ अशी थांबवतो गाडी, कसं कुठं असतं दादा, अशी थांबवत नको मध्ये, मागचा डचकन ना कचकन. आज माझ्या डिक्शनरीने कचकन पचकन शब्द कुठून आले म्हणत ना समजा. मी सकाळपासून नुसती जोर घेतले शब्दांवर, कोणतरी टरी टाकेल त्याला तेव्हाच समजेल बाई. नुसतं हे बघ, ही बघ पाणी दिसतं का तुम्हाला बाई, कसं पाणी आहे बघ कचकन, बघ परत कचकन आला. मग याची हे बाई इच्छा इच्छा टनबिन मरताना आपण रिस्क घ्यायची नाही. एक रस्त्यानं चालायचं, मस्त चालायचं, टेन्शन घ्यायचं नाही बाई. मग हो खरं सांगतो मस्त खास बिट नाही. आता इथून आपण या काढू शकतो, या काय बोलतो त्याला, गॅप काढू शकतो, पण काढायची नाही. कारण गॅप काढायला गेलो ना आपण तर आपले मग अजून दोन जण येतील, त्यांच्या मग अजून दोन जण येतील. असं चांगली गोष्ट नाही भाई, माहिती आहे का ही. त्यामुळे ना अशी काच करतात. तुमच्या मागं जर एक लाईन गाड्या असल्या ना भाई, तुम्ही धीरा जा सगळ्यांपुढे, तुम्ही धीर धरा. तुमचे मुलं मागचं तुम्ही सेफ राहाल, तुमचा मागचा सेफ राहील, तुमच्या पुरुषा सेफ राहील, सगळे सेफ राहतील. म्हणून भावांनो रिस्क घ्यायची नाही. ड्रायव्हिंग करताना पण रिस्क घ्यायची नाही. 2 मिनटं लेट पोचाल, 2 मिनटं लवकर पोचाल, लक्षात ठेवा ज्या देवाने सांगले त्याच होणार आहे. त्याने सांगितलं जे 2 मिनटं लेट पोचणार तो लेटच पोचशील भाई. ते म्हणून नुसतीच जोर द्यायची नाही की इशात कट मारताना तिशाच कट मारताना इशात तसं टाकताना तिशात तसं टाकता, हे नाही करायचे भाई, लक्षात ठेवा. आता ही ताई बघ कशी बसले, ताई महाकाल लिवली मागं डायरेक्ट बघ कसा भस्म टिकली नाही किंवा ना इथून चाललेले सफारी. सफारी म्हणजे बाई ब्लॅक सफारी ना, सफारी ब्लॅक सफारी आणि प्रेम, प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम, प्रेम काय मग ब्लॅक सफारी म्हणजे काय म्हणजे एकदम प्रेम, टाईटवाला प्रेम. त्यामुळे आरामान जायचा आपण. हे बघ हे कसं बसले ना बघ इथं, यांना ट्रॅफिक सॉल्व करायचे काम दिलं नाही, हे बसले पोरींशी इथं बोलत. माझ्या कसे लिहून त्या भाई पुरुष नसेल बोलत भाई, जे पाहिजे ते हरण चल, त्यांना माहीत आहे ना भाई. Tanmay Patil बोलते किधर भी चलते क्या. त्यामुळं भाई कसा माहिती का, देवाची या द्वारी उभा क्षणी बरी, त्याने मुक्तीचारी साधी, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करे. आता तुम्ही विचार केला असेल जो मद्रेच यांनी भक्तिभाव कुठून आणला, भक्तिभाव म्हणला नाही भाई, तो मला आठवला म्हणून बोलून दिलो. कसं माहिती काहीतरी बोलायला पाहिजे ना म्हणून बोलून दिलो. नक्की म्हणावं जा तुम्ही. आणि इथं झालेलं ट्रॅफिक, आणि बघूया ट्रॅफिकमधून आपल्याला कशी सुटका भेटते ती आणि कशी दनादन कपडे की भाई. गोटी सोडा क्या, गोटी गोडा क्या, शिकंजी क्या, क्या 10 का शिकंजी, 10 का शिकंजी, 10 का शिकंजी. लोक बोलते आजूची यारा चालली काय असं चाकलत चालले, ताई काय ऐकते ताईने घेतलं मांस विकत. इशा एकदा अशी टाईम आहे मांस घेतलेला बाई लय बेकार मांस असतं ना इथलं टेस्ट थोडं थोडं महाग जातं, सगळं महाग मांस द्या. कसं माहिती आहे का, माणूस सेफ राहिला पाहिजे, यावर राहिला पाहिजे. स्पेशली सांगतो ना, जर याला हेल्मेटच्या आतमध्ये मास्क वापरायचा असेल ना तर चांगल्या क्वालिटीचे मास्क वापरा. मी जो वापरतो तो तुम्हाला सांगेन, थोडा महाग पडतो, थोडा म्हणजे खूपच जास्त महाग पडतो, पण एकदम बोलतात ना एकदम क्वालिटी मास्क आहे. थोडीसुद्धा गरमी होणार नाही, जे घाम वगैरे होतो तो एका क्षणात सुकला जातो आणि इचिंग वगैरे होत नाही चेहऱ्याला, चेहऱ्यावर असे डाग वगैरे काही येत नाही मास्कमुळे, मास्क सरत नाही आणि हेल्मेटमध्ये पण चांगला राहतो. दुसरे कुठले मास्क झाल ना ते असेच असेच वरचे वरती राहतील, त्यामुळे कसं माहिती आहे का फरक पडतो चेहऱ्याला. आता ज्यांना 10-15 मिनिटाची 1 घंट्याची राईड आहे म्हणजे कुठे काम आहे त्यांना काही वाटत नाही, पण ज्यांना नक्कीच लॉंग राईडसाठी जायचं असतो त्यांच्यावर फरक पडतो त्यांना चेहऱ्या वेहऱ्यावर पण. त्यामुळे जे पण घ्याल मास्क घ्या, स्लीव्ज घ्या, ग्लव्स घ्या, गिअर्स घ्या, थायपॅड निपॅड वगैरे असतील ते घ्या, चेस्ट पॅड असेल, जॅकेट असेल, पॅन्ट असेल, चांगली क्वालिटी घ्या. क्वालिटीमध्ये कमी जास्त काही करू नका, कारण सेफ्टी नेहमी प्रथम राहिली पाहिजे. राईड तुम्ही 100 करा पण सेफ्टी नक्कीच पहिल्या स्थानावर सेफ्टी राहिली पाहिजे. तुम्ही गॉगल वापरता, तुम्ही वापरता, ही गोष्ट लक्षात ठेवा. ज्यांना राईड करायची आहे लॉंग राईडमध्ये दर 2-2 3-3 तासामध्ये ब्रेक घ्या, थोडा वेळ थांबा, थोडा वेळ चाला, बाईक बाजूला लावून. बाईक पण चांगली राहील, तुमचं बॉडी पण चांगली राहील, आखडणार नाही. जस्ट क्लचला जे आपण बोटं वापरतो लेफ्ट साईडचे, लेफ्ट साईडचे, त्यांना पण थोडा रेस्ट वाटेल. त्यामुळे नक्कीच लक्षात ठेवा या गोष्टी. लहान लहान गोष्टी आहेत पण मोठ्या आणि झालेले ॲक्सिडेंट, ठोकलेले रिक्षाला ॲम्ब्युलन्सनीच. आता एक काम करते, ॲम्ब्युलन्समध्ये रिक्षा भरा नाही बाई, मस्त टोका की आता आवरे ट्रॅफिक बोलतो ठोका ठोकी होणंच ना. त्यामुळे जे गोष्ट सांगितली ती लक्षात ठेवा. सध्या आपण थोडा वेळ ट्रॅफिकवर लक्ष देऊया एवढ्या भागापुरती आणि मग नंतर तुम्हाला परत भेटूया. चलो, जय महाराष्ट्र. भाई, या ट्रकवर तुम्हाला दिसतं असेल, मला माहिती दिसतं का नाही, पण काय लिहिले, थोर पाटलांची मैना, ती मैना नाही लालू. कसं काम पाटला पोरं नाद करायचा नाही, नाद करायचा तर फक्त पाटलानं करायचा काय. आणि समोर बघू शकता तुम्ही, जस्ट आता आपण ब्रिज उतरल्यावर समोर ठाणा शहर आहे, पादोळ ठाणा शहर चालू होईल. आणि जेव्हा जेव्हा तुम्हाला माहिती आहे गोप्रोमध्ये प्रॉपर दिसते का नाही, डोंगर रांग दिसते. आणि असे छोटे मोठे डोंगर रांग जेव्हा जेव्हा बघ. तर मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता जस्ट काहीतरी इश्यू झाला होता गोप्रोमध्ये.
तर नमस्कार मित्रांनो, शूटिंगच्या दरम्यान अचानक आपला गोप्रो झालता बंद. काही कारणामुळे हीट जाम झाली गोप्रोला, कारण खूप दिवसानंतर कमसे कम 1.5 एक महिन्याचा गॅपनंतर चालू केला, अपडेट बिपडेट झाला नव्हता, त्यामुळे ऑटो अपडेटला पडला आणि टाईट हीट झाला, त्यामुळे मध्येच व्हिडिओ शूट बंद झाले. त्यामुळे सर्वांना क्षमस्व. जरा चालू आहे घरी, शॉपवर आलो, जरा सगळं सामान ठेवलं बघा, पसारा बघा, हे बघा दोन्ही बाजूचा पसारा असा ठेवलं, इकडे बुटा बिटा बघा, बघा पसारा असाच ठेवले ना. आता या ब्लॉगचा एंट्रीज करतो. हा ब्लॉग पूर्ण बघा, जर बघितला असेल तर नक्कीच ब्लॉगला लाईक शेअर सबस्क्राईब करा. अजून चांगले चांगले ब्लॉग आपण घेऊन येऊ. हा नॉर्मल ब्लॉग होता, जर तुम्ही इथपर्यंत पाहिला असेल तर सर्वांना धन्यवाद. तर या ब्लॉगचा एंट्रीज करतो. सर्वांना जय शिवराय, जय महाराष्ट्र. चला टाटा, बाय बाय.